नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की सध्या चालू सीझन गाजवणारा नंदी म्हणजेच की पब्लिकचा भिताड शिरसोडीची रायफल सध्या मैदानामध्ये का दिसत नाही व त्याचा स्पीड का कमी झाला आहे, हे आज व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, हाच तो रायफल ज्याने मोठे मोठे मैदान मारलेत, म्हणजेच की घरणिकीच्या राजाबरोबर बुलेटचा मानकरी व सप्तहिंदकेसरी बकासूरबरोबर मोठ्या रकमेच्या मैदानात म्हणजेच की 3.5 लाख रुपयेच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणारा रायफल. तर मित्रांनो, आता बघूया रायफलला नक्की काय झाले व त्याचा पळ का कमी झाला आहे. तर मित्रांनो, रायफलच्या छातीत थोडं बरं नाही व त्याची छाती थोडी भरत आहे, त्याकरता रायफल सध्या मैदानामध्ये दिसत नाही व त्याचा पळ त्यामुळे थोडा कमी झालेला आहे. तर मित्रांनो, रायफलच्या मालकांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर बरं होईल व काळजी करायची तेवढी गरज नाही व त्याला डॉक्टरनी 20 ते 22 दिवसाची आराम द्यायला सांगितलं आहे, त्याकरता रायफल मैदानामध्ये दिसत नाही. तर मित्रांनो, रायफल आपल्याला 20 ते 22 दिवसामध्ये कम बॅक करताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.